सगळ्यांचं दहावीच्या सगळ्या मुलांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे आणि त्यांच्या पालकांचं सुद्धा खूप स्वागत आहे. तर मुलांचं याच्यासाठी की आपण आपल्या चॅनलवर मॅथ्स ज्याबद्दलचं सगळं काही बघणार आहे, अकरावी, बारावी, सीईटी, JEE याच्यासाठी. आणि पालकांचं याच्यासाठी की त्यांचं थोडासा प्रमाणात ना टेन्शन कमी होणार आहे, की एक तुम्हाला मॅथ्सला खूप प्रॉपर असं गायडन्स मिळणार आहे, त्याच्यामुळे पालकांचं टेन्शन थोडंसं प्रमाणात कमी होणार आहे. तर मी आता माझं इंट्रोडक्शन देते. माझं नाव मिसेस देशमुख. माझे नाशिकमध्ये बावीस वर्षापासून मॅथमॅटिक्सचे क्लासेस आहे. सीईटी, JEE सगळं काही मी माझ्या क्लासमध्ये घेते. आणि हा विषय मुळात पहिले मॅथ्स हा माझ्या खूप आवडीचा विषय, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुलांना पण तो हा आवडावा म्हणून त्याच्यातले बारकावे, त्याच्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी त्या सगळ्या मी क्लासमध्ये व्यवस्थित करून घेते. आणि हा आपला पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे मी हे सगळं तुम्हाला इंट्रोडक्शन दिलेलं आहे. तर आता दहावीची परीक्षा संपून आता झाले साधारण दहा एक दिवस झाले, थोड्याशा सुट्ट्या मुलांनी अनुभवल्या. आता थोडं थोडं हळूहळू आपण सुरुवात करून घेऊ. सुरुवात का करायची, कारण की अकरावी जी आहे ती छोटी, म्हणजे टाइम कमी, सिलेबस खूप जास्त. आणि बारावी टाइम असतो पण गोष्टी पण खूप जास्त असतो. सिलेबस संपतो पण बाकीचे JEE असतात, बाकीच्या अनेक गोष्टी असतात. पण अकरावीला आपल्याला कमी वेळेत खूप काही करायचंय, म्हणून आपल्याला एप्रिलपासून सुरुवात करावी लागणार आहे. थोडी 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 थोडी, खूप एकदम तर नाही सगळं घेणार आहे आपण, पण थोडं थोडं सुरुवात करणार आहे. आता सुरुवात बघा, सगळ्यात पहिले तर सुट वीस तारखेलाच तुमची परीक्षा संपली, थोडंफार प्लस मायनस कोणाचे मागे पुढे डेज असू शकतात. वीस मार्चला परीक्षा संपली, तुम्ही दहा बारा दिवस छान एन्जॉय केला. पाच तारखेपर्यंत एन्जॉय करा, सात तारखेपर्यंत. नंतर थोडी थोडी सुरुवात करायची आहे. सुरुवात का करायची अभ्यासाला, कारण सिलेबस खूप व्हास्ट आहे आणि वेळ कमी पडतो. दहावी एकदम छोटी होती, पण अकरावी आणि बारावी भरपूर मोठी आहे. मग त्याला आणि मेन म्हणजे अकरावी बारावी तरी छोटी आहे, पण अकरावीला जास्त वेळ पाहिजे आणि अकरावी संपणार लवकर आहे, म्हणजे सिलेबस जास्त आणि संपते लवकर. म्हणजे जानेवारीमध्ये आपल्याला बारावीचा सिलेबस चालू करावा लागतो. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, थोडी आत्ताच सुरुवात करून देऊ आपण. तर आता सगळ्यात पहिले आपण बघू की इंजिनिअरिंगला जायचं असेल तर तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही बाकीच्यांकडनं मुलांकडनं आजकाल सोर्सेस भरपूर आहे म्हणून ऐकलं असणार आहे की दोन एक्झाम तर आहेच आपल्या, सीईटी आहे आणि JEE, ज्या मेन सगळ्यांना माहिती असतात. तर सीईटी आणि JEE काय आहे बघा. हा, तर पहिले सीईटी आणि जेईच्या एक्झाम्स काय असतात ते आपण बघू. तर सीईटी म्हणजे काय बघा, जेवढे काही महाराष्ट्रातले कॉलेज आहे, नाशिकचे म्हणा किंवा मुंबईचे, पुण्याचे, अजून बाकीच्या ठिकाणचे जेवढे इंजिनिअरिंग कॉलेज आहे प्रायव्हेट गव्हर्नमेंट, ते सगळे सीईटी वर बेस्ड असतात. आणि JEE काय आहे तर जेवढे I I T college, N I I T college, हे सगळ्यांसाठी आपल्याला JEE द्यावी लागते. ती ऑल इंडिया लेव्हलची असते. सीईटी ही आपल्या महाराष्ट्रापुरतीच आहे. ठीक आहे. तर मग तुम्ही करताना काय करायचं, एक गोष्ट लक्षात ठेवायची की अजून तर आपण खूप अर्ली स्टेजला आहे, मग आत्तापासूनच मी जेईच करेन आणि मग मी सीईटी करणारच नाही असं काहीही ठेवायचं नाही. दोन्ही एक्झामचा व्यवस्थित अभ्यास करायचा. अभ्यास कसा करायचा ते मी सगळं पुढे पुढे सांगेल तुम्हाला. मग तुम्हाला असं वाटेल की एवढं दोन्हींचा कसं काय होईल बरं अभ्यास, पण होतो. मॅनेजमेंट केलं तर या दोन्ही एक्झाम व्यवस्थित तुम्ही क्रॅक करू शकता. कारण शेवटी नंतर ना तुमच्या समोर ऑप्शन्स खूप पाहिजे. कोणत्या वेळेला काही पण होतं की कधी कधी इकडून तुम्हाला चांगलं कॉलेज मिळत नाही पण या एक्झामच्या थ्रू मिळतं, कधी सीईटीच्या थ्रू मिळत नाही तर जेईच्या थ्रू मिळतं, कधी जेईच्या थ्रू नाही मिळालं तर सीईटीच्या थ्रू मिळतं. म्हणजे असे सुद्धा मी मुलं बघितलेले आहे की जेईच करायचं होतं पण नंतर जेई मध्ये काहीच झालं नाही, सीईटी थ्रू खूप चांगलं मिळालं. आणि असेही मुलं मी बघितले आहे की जे सीईटीच खूप करत होते पण ते ऑटोमॅटिक I I T कॉलेजला चालले गेले. म्हणजे दोन्ही पॉसिबिलिटीज होऊ शकतात. त्याच्यामुळे कोणत्या वेळेला काय होणार हे आपल्याला माहिती नाही. बघा, कोरोना आला त्यावेळेस तुम्हाला माहिती होतं का की आज आपली उद्या ज्यांचा पेपर आहे त्यांचा अचानक पेपर नाही होणार, माहिती होतं का? नाही ना. मग त्याचप्रमाणे आहे, आपण आत्तापासून काहीही सांगू शकत नाही की ऐन वेळेला परिस्थिती बदलेल, आपले विचार बदलतील किंवा सिच्युएशन काही असू शकते. त्याच्यामुळे आता फक्त आपण सगळ्याचा अभ्यास करायचा. आणि अभ्यास पण कसा करायचा, एन्जॉय करत हे दोन वर्ष आपले गेले पाहिजे, बर्डन घेत नाही, बिलकुल कशाचं टेन्शन घेतलं नाही पाहिजे. हा, आणि हे जे म्हणजे येणारच नाही तुम्हाला मॅथ्स हा जर असा विषय आहे ना की त्याचं बिलकुल नाही, तुम्ही एन्जॉयच कराल सब्जेक्ट. आपले व्हिडिओज तुम्ही बघा, तुम्हाला नंतर नंतर पूर्ण मॅथ्समध्ये एकदम तुम्हाला आवडायला लागेल विषयाच्या. तुम्ही खूप, तुम्हाला असं वाटेल ना की फक्त मॅथ्सच करू, पण असं नाही करायचं, बाकीचे पण विषय करायचे, पण मॅथ्सच स्पेशली मी सांगते. ठीक आहे. मग आता बघा मॅथ्स हे तर झालं आपलं या दोन एक्झामचं. आता बघा पुढचं आहे बोर्ड्स. तर बोर्ड्सला बघा काही जण आता असं असं चालू आहे ना सगळ्या ट्रेंडिंग मध्ये की बोर्ड्स कोणी घेतच नाही. मुलांना असं वाटतं की बोर्ड्स म्हणजे काहीच नाही, बोर्ड्सचं काही करण्याची गरज नाही, फक्त जेई आणि सीईटीच करावं लागतं, शक्यतो जेईच. पण हा सगळ्यात मोठा चुकीचा गैरसमज आहे. का? कारण बोर्ड्स तुम्ही जर नाही केलं तर तुमचं जेवढं बेसिक पक्क व्हायला हवं ना तेवढं होत नाही. त्याच्यामुळे कायम लक्षात ठेवा, स्पेशली मॅथ्सच्या सब्जेक्टचा तरी बोर्डचा अभ्यास झालाच पाहिजे. आणि अभ्यास कसा स्कूलप्रमाणे करायचा, मॅथ्सच सांगते मी तुम्हाला. जसं तुम्ही बघा स्कूलमध्ये तुमची एक नोटबुक असायची, त्याच्यामध्ये तुम्ही एक्सरसाइज सॉल्व्ह करायचे, पूर्ण चॅप्टर झाला की सेम तसंच करायचंय. तर तुम्ही बोर्ड्सचं काय करणार बघा की जो चॅप्टर होईल त्याचे पहिले सगळे बोर्ड्सच्या टेक्स्टबुक मधले एकूण एक एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे, पूर्ण स्टेप सहित सगळे. आणि नंतर त्याचे तुम्ही एमसीक्यूचे शीट्स घ्यायचे किंवा तुमचे डीपीपी असतील तुमच्या क्लासेसमध्ये दिलेले किंवा टेक्स्टबुक जे तुम्ही जी जिथलं कुठलं रेफरन्स बुक घेणार त्याचं, मग ते सॉल्व्ह करायचे. मग बाकीचे टेस्ट आहे ते आहे, त्या सगळ्या गोष्टी नंतर नंतर पुढे पुढे जसं जसं पुढे जाऊ आपण तसं तसं करू. आणि जेईसाठी आता बघा, स्पेशली बोर्ड जे आहे ना ते सीईटी म्हणजे आपलं जे बोर्डाचे टेक्स्टबुक, सीईटी ही जी एक्झाम आहे महाराष्ट्राची ती शक्यतो पूर्णच याच्यावर बेस्ड असते, बोर्डच्या टेक्स्टबुकवरच बेस असते. तुम्ही जर हे दोन पुस्तकं व्यवस्थित केली ना, बघा अकरावीची, ही अकरावीची बुक्स आहे, हे अकरावीचे आहे, असेच बारावीचे पण आहेत दोन बुक्स. ते हे जर तुम्ही आत्तापासून केलं ना तर तुमचा एक तर फंडा खूप क्लिअर होणार आहे मॅथ्सचा आणि तुम्हाला तो विषय खूप आवडायला लागेल. म्हणून अजिबात उलटी प्रोसेस करायची नाही की मी पहिले एमसीक्यू सोडवेल आणि हे अगदी बारावीच्या पेपरच्या एक महिनाभर आधी बोर्डाचं करेल, हे चुकीची गोष्ट आहे. सुरुवात खालून पासून वरती जायचं आपल्याला, खालून बेस पासून वरती जायचं, बोर्ड्स then CET आणि मग JEE. ठीक आहे, अशीच तुमची असली पाहिजे हा, स्टेप बाय स्टेप. डायरेक्ट जेईचा विचार करायचा नाही, तिथपर्यंत पण आपण पोहोचू, पण खालून गेलं ना की व्यवस्थित पोहोचू आपण, आपला कॉन्फिडन्स पण वाढेल. हे बघा, जसं जसं आपण हे अकरावीच्या सिलेबसला पुढे पुढे जातो किंवा बारावीच्या सिलेबसला पुढे पुढे जाईल ना, आपला कॉन्फिडन्स पण हाय गेला पाहिजे. जिथे तुम्हाला असं वाटतंय ना की माझा कॉन्फिडन्स कमी होतोय, मला काही कळत नाही, तिथे थांबायचं, जरा बघायचं की आपण काही चुकत तर नाहीये ना. ठीक आहे, आल्या लक्षात सगळ्यांना? तर आता आपण आपल्या चॅनलवर काय करणार आहोत, तर आता सुरुवात आहे आपली अकरावीची, तर आपण फाउंडेशन बॅच चालू करतो आहे. फाउंडेशन सुरू होणार आहे साधारण पुढच्या वीकपासनं चालू होईल, पाच सहा एप्रिलपासनं. वीकली दोन व्हिडिओज तुम्हाला येणार आहे. त्या व्हिडिओजमध्ये आपण काय घेणार आहोत, जो नववी आणि दहावीचा सिलेबस जो अकरावी आणि बारावी सीईटी JEE साठी लागणार आहे तो एकदम पक्का करून घेणार आहे. तर तुम्ही काय करायचंय, हा, तर तुम्ही एक नोटबुक बनवायची. हम्म नोटबुक आता नेमकी नाही, हंड्रेड पेजेस बनवा, टू हंड्रेड पेजेस बनवा, कोणती पण बनवा. आणि त्या नोटबुकमध्ये मी सांगेल तसं तसं टॉपिक्सचे सगळे एक्झाम्पल इथे काही मी घेणार आहे, काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तेवढे तुम्ही सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, साधारण आपला फाउंडेशन कोर्स चालेल वीस मे पर्यंत. जसा ऑनलाईन फाउंडेशन चालू होतोय आपला युट्यूबवर, तसाच ऑफलाईन पण नाशिकमध्ये क्लासेसमध्ये माझं सुरू होणार आहे फाउंडेशन बॅच. तर तुम्ही ऑनलाईन आता तुम्ही जेवढे काही बाहेरचे असतील त्यांनी ऑनलाईन अटेंड करा, नाशिकचे मध्ये असतील त्यांनी ऑफलाईन पण येऊ शकता. तर ऑनलाईन सुरू होणारे फाउंडेशन बॅच, वीकली दोन व्हिडिओज, एक नोटबुक तुम्हाला बनवायची आणि एक फॉर्म्युलांना बुक बनवायची. हा, छोटी बुक फॉर्म्युलांना, मोठी नोटबुक तुम्हाला सॉल्व्हिंगसाठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक्स्ट्रा एक्झाम्पल्स फॉर प्रॅक्टिस देणार आहे, बुक्स सांगणार आहे, नंतर एमसीक्यूज घेणार आहे, आपण सगळ्या गोष्टी करणार आहे. तर कोण कोण माझ्यासोबत येणार आहे त्यांनी थंब द्या किंवा येस म्हणून कमेंटमध्ये टाका, म्हणजे आपला हा प्रवास चालू होईल फाउंडेशनचा. ठीक आहे, तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.